गोव्यातील शिरगाव येथील श्री लैराई देवी मंदिरात शनिवारी पहाटेच्या सुमारास झालेल्या चेंगराचेंगरीत 6 भाविकांचा मृत्यू झाला असून 50हून अधिक जण जखमी झाले आहेत. ही दुर्घटना लैराई देवीच्या वार्षिक जत्रेदरम्यान घडली असून ज्यात गोवा तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून हजारो भाविक सहभागी झाले होते. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. प्राथमिक माहितीनुसार मंदिराजवळील उतरावर उभ्या असलेल्या काही भाविकांचा तोल गेल्याने ते खाली पडले. त्यामुळे मागील रांगेतील लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला आणि चेंगराचेंगरी झाली. या घटनेत 6 भाविकांचा मृत्यू झाला असून 50हून अधिक जण जखमी झाले आहेत. जखमींना गोवा वैद्यकीय महाविद्यालय, म्हापसा येथील उत्तर गोवा जिल्हा रुग्णालय आणि बिचोलीम प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखलही करण्यात आले आहे. त्यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक असून 2 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला असून त्यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबाबत माहिती घेतली असून केंद्र सरकारकडून आवश्यक ती मदत दिली जाईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. ही दुर्घटना लैराई देवीच्या जत्रेदरम्यान घडली असून ज्यामध्ये अग्निदिव्या या आग चालण्याच्या धार्मिक विधीचा समावेश असतो. या जत्रेत दरवर्षी हजारो भाविक सहभागी होतात. सध्या पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी उपस्थित असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे. या घटनेच्या चौकशीसाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली असून या दुर्घटनेमुळे गोव्यातील धार्मिक उत्सवांमध्ये गर्दी व्यवस्थापन आणि सुरक्षा उपाययोजनांवर आता सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.